नमस्कार. वाचक शिवाजी आनंदी पांडुरंग हाबळे, बुखारेस्ट, रोमानिया. वाचन पंधरवड्यानिमित्त स्पर्धेत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे लिखित माती पंख आणि आकाश या आत्मकथनातील एक प्रसंग आपल्यासमोर सादर करत आहे. खूप बरं वाटलं. दगडाचा असा खडबडीत स्पर्श हाताला होऊन कित्येक वर्ष लोटली होती. हा सगळा परिसरच केवढा बदललाय. चारी बाजूला वाढलेली वस्ती, तलावापलीकडे दूरपर्यंत दिसणारे दिवे, लांबपर्यंत पसरलेले बंदिस्त कुंपण, चौकोन, त्रिकोण, वर्तुळ आणि आयताकार बागांचे तुकडे, कडक शिस्तीत उभी असणारी फुलं, पानं आणि रोपटी, पावभाजीपासून कुर्मापुरीपर्यंत सगळं विकणारे स्टॉल्स, लोकांची गर्दी, केवढं सगळं केवढं वेगळं. फक्त या चबुतऱ्यावरचा दगडांचा स्पर्श अगदी तसाच आहे. आणि कदाचित समोरचं पाणी नाही, पाणीही बदललं असणार. पावसाळा, उन्हाळा, कितीतरी ऋतू येऊन गेलेल्या मधल्या काळात या तलावातील पाणीही बदललं असणार. डुबुक असा समोरच्या पाण्याचा आवाज. कोणीतरी लहान दगड टाकला असावा. अंधारात दिसतही नाही. लहानपणी केसापाच्या विहिरीत काठावरून छोटे छोटे दगड टाकत बघत बसायला केवढी मजा यायची. पृष्ठभागाचे कवच उघडून दगड पाण्यात प्रवेशल्यानंतर हलत डुलत खाली जायचा. तेवढ्यात सळकन सुळकी मारून कधी तोच दगड सात आठ फूट पाण्याखालून पकडून वर फेकून असं वाटायचं. कधी कधी दगड सापडायचाच नाही. झोकांडी देऊन आधीच पाण्याच्या तळाशी गेलेला असायचा. <laughs> सहजच आठवणीचं या दगडासारखंच असतं. कधी सहज सापडतात तर कधी झोकांडी देतात. भूतकाळात सुळकी मारून पकडावं तर एखाद्या दगडाचा कंगोरा हाताला जखम करतो. पाण्यात ना ती जखम दिसते ना डोळ्यांचे ओलेपण. आपण मात्र काहीच घडले नाही असे दाखवून पोहत राहतो. पोहायची अशी ओढ सदैव का?
बरं वाटावे? का बरं वाटावे आपल्याला? का बोलावते सदैव हे पाणी आपल्याकडे? पाणी म्हटलं की कितीतरी गोष्टी सहज नजरेसमोर येतात. गर्भवतीसारखी फुलून जाणारी पावसाळ्यातली ही पंचगंगा, झोपेत ऐकू येणारा पावसातला कौलांचा आवाज, गावातलं तळं, मसुरीतला केष्टी आणि निक्कोजवळचा केगाँग धबधबा, टोकियो टॉवरवरून दिसणारी टोक्यो बे, मुंबईचा मुसळधार पाऊस, कन्याकुमारीतलं एकाच वेळी तीन महासागरांना भेटणं आणि हा समोरचा रंकाळा. मनाची सुद्धा गंमत असते. केवढ्या झपाट्याने सात समुद्रापलीकडून येऊन पुन्हा समोरच्या पाण्यावर स्थिरावलं. आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात असंच काही ना काही विचाराचा तांडव माजला असेल का? दिव्यांचा प्रभाव वाढत चाललाय. भेळपुरीच्या दुकानावरचे फडलाईट्स पाठीमागून अंगावर, पाण्यावर फक्त सावल्या हलताना दिसतात. एका अर्थानं मन पाण्यासारखं आणि आठवणी या सावल्यांसारख्या. खऱ्याच फक्त आभास, फक्त आभास आणि फक्त आभास. कितीदा तरी याच रस्त्यावर चाललो होतो. कितीदा म्हणण्यापेक्षा बरोबर चार वर्ष. दसरा चौकातून सकाळी साडेसहाला सायकल निघायची. वाटेतला प्रत्येक कोपरा परिचयाचा झालेला होता. सी पी आरच्या कोपऱ्यात सकाळी ती धुणी धुणारी म्हातारी, शुक्रवारातला जांभया देत चौकीत बसलेला पोलीस हवालदार, नळावरून ठुमकत पाणी भरून परतीच्या प्रवासात असणारी गवळण. गवळण हे ग्रुपनं ठेवलेलं नाव. एक वात्सल्यपूर्ण हात घागरीवर तर दुसरा लांब सडक बोटांचा हात तरंगत असायचा. कंबर थोडी वाकलेली. थोडी संधी मिळाली असती तर अगदीच नृत्यांगना सहज झाली असती ही. अर्थात हेही आमच्या ग्रुपचंच म्हणणं. पुढे गंगावेशीत आनंदवनमधील मिसळ. नागोजीराव हायस्कूल ओलांडल्यानंतरचा चढ भयंकर वाटायचा. बऱ्याचदा उतरून चालायचो. मग टॉवर कॅन्टीन, सायकल पार्क, पॅलेसमध्ये शिरणं, त्यानंतर लेक्चर्स, बारा वाजता पुन्हा परतीचा प्रवास, पुन्हा तोच रस्ता.
एकदा सॉक्रेटिक क्लब संपल्यानंतर निघायला उशीर झाला. रस्त्यावर मी एकटाच. रस्ता ओलांडून एक दोन ऊस तोडले. एका हातातील ऊस खात दुसऱ्या हाताने सायकल पकडून चाललो होतो. ऊन असह्य होतं. खाली बागून चालावं लागलं होतं. चार आण्याचं नाणं दिसलं. मी हळूच थांबलो. नाणं उचललं. पुन्हा चालू लागलो. गुऱ्हाळही सुरूच, अर्थात तोंडाचं. पन्नास फुटावर पुन्हा आठ आण्याचं नाणं. आजूबाजूला बघत बघत थांबलो आणि उचललं आणि खिशात टाकलं. परत चालू लागलो. पुन्हा तेच वीस पैशाचं नाणं. नाणं उचललं, पुन्हा चालू लागलो. हा योगायोग, चमत्कार की काही योजना? परमेश्वर छप्पर फाडून देतो म्हणतात, म्हणून मी उगाचच वर पाहिलं. आकाश तसंच अभेद्य, निरभ्र होतं. टावरपर्यंत येईपर्यंत तब्बल साडेपाच रुपयांचा गल्ला जमला. म्हणजे मनातल्या मनात म्हटलो, दोन कटवडे सांबार, दोन चहा. कोल्हापुरी कटाच्या कल्पनेनं तोंडाला पाणी सुटलं. नाहीतरी पोट केव्हापासून कोकलतच होतं. टॉवरजवळचा उतार आला. राहिलेला ऊस फेकून द्यावा, टांग मारावी आणि हॉस्टेल गाठावे अशा विचारात असतानाच समोर एका म्हातारीने लक्ष वेधून घेतले. कुणीतरी खास कलाकाराने परिश्रमपूर्वक तिचा चेहरा बनवलेला असावा. बोलका, सुरकुतल्याचे साम्राज्य, पिंजून गेलेले केस. खरं तर कवितेचा विषय. म्हातारी काहीतरी शोधत असावी, तुरुतुरु चालत असावी. तुरुतुरु चालत होती. मी थांबलोच. क्षणार्धात डोक्यात प्रकाश पडला आणि आजीजवळ गेलो आणि म्हणालो, आजीबाई, हे घ्या तुमचे पैसे. साडेपाच आहेत, मोजून घ्या. कमी असतील तर सांगा, परत शोधतो. नक्कीच मिळतील हां. म्हातारीला दिसत कमी असावे. साडेपाचच होते लेकरा, औक्षवंत हो बरं का. तिच्या आवाजातला खोलपणा आतड्यापर्यंत पोहोचला. लुगड्याला कमरेजवळ गाठ घालून ठेवलेले पैसे एक एक करून केव्हा पडले याची कल्पनाही नव्हती तिला. गंगावेशीत बसमध्ये चढली होती तेव्हा लक्षात आलं, पैसेच नाहीत. म्हातारी लगबगीनं परतली होती पैशाच्या शोधात.
कुठं जायचं आजीबाई? मी सोडतो तुम्हाला. तेवढ्यात आजी म्हटली, कशाला त्रास घेतोस लेकरा, जाईन मी गंगावेशीत. तिथनं शिरोलीचं बस पकडीन, पोरीचं बाळंतपण हाय, जीवाला शांती नाही, लवकर जायला पाहिजे. म्हातारीला हट्टाने सायकलीवर बसवलं. पुढच्या बाजूला हँडल धरायला लावलं आणि हळू पोरा हळू म्हणत असतानाच गंगावेशीत पोचलो. दुतर्फा सगळे लोक हसत होते. माझ्या म्हातारीच्या गप्पा सुरूच होत्या. पोरं बाळं, लेकीसुना, जनावरं, शेणकुटं, चारा पाणी सगळं बोलून संपलं. बस लागलीच होती. म्हातारीला बसमध्ये बसवलं. उतरू लागलो. तेवढ्यात म्हातारीनं जवळ बोलवलं आणि आपले दोन्ही हात गालावरून फिरवले. स्वतःच्या गालाजवळ नेले. बोटं मोडली. तिचे डोळे वाहत होते. मलाही भरून आलं. तिचा खोल आवाज आणि हातांचा खडबडीत स्पर्श. आमच्या नात्याला फक्त हा रस्ता साक्षी होता. कुठे असेल म्हातारी आता? असेल तरी का? तेही रहस्यच. याच रस्त्याला माहीत असेल कदाचित. आणि तिची लेक, तिचं ते बाळंतपण ठीक झालं असेल ना? सायकलीवरून म्हातारीच्या पांढऱ्या केसात अडकलेली काडी दिसली होती. वाऱ्याने आणि सायकलीच्या वेगाने काडी हलत होती. मी मुद्दाम ती काढली नाही. सायकलीवरून उतरलो तेव्हा ती काडी नव्हती. हे पाणी आणि हा रस्ता यांच्यामधून ये जा करत होतो. याचा अर्थ काय? तेव्हासारखं आता काहीच नाही या दगडाच्या खडबडीत स्पर्शाशिवाय. हे तरी खरं कशावरून? मीही बदललो नाही का एवढ्या वर्षात? पायात सदा सर्व काळ बूट, अधूनमधून पांढऱ्या केसाचे दर्शन. दोन दोन वर्ष गावाचं दर्शन नाही. दोन पोरींचा बाप, जगभर भटकणं. कोण करतं हा बदल? आपण स्वतः. आपण का नियती? निसर्ग मनाविरुद्ध किती आणि मनासारखं किती. अलीकडच्या प्रत्येक भेटीत रंकाळ्याला एकदा तरी पूर्ण प्रदक्षिणा घालायची असा निश्चय करूनही वेळअभावी जमत नाही. म्हणजे वेळ नसतो असे नव्हे, पण भेटायला लोक येतात. लोकांना कौतुक वाटतं, आपला एक माणूस खूप पुढे गेला म्हणून.
कधी टोक्योत तर कधी दिल्लीत राहतो. जगभर भटकतो. फार हुशार. फार हुशार वगैरे. कुणाला नोकरी हवी असते तर कुणाला मुलाखतीचे बोलावणे हवे. कुणाला परवाना, कुणाला अमुक तमुक सदस्य बनायचे असते. खऱ्या खोट्या प्रश्नांचे पारदर्शक संमेलन असते. अजूनही त्यांच्यासाठी मी खूप काही करू शकतो असं त्यांना वाटतं. डोळ्यावरचे आभाळ, पायाखालची जमीन यांची साथ जरूर असते. विचारांचे तर रस्ता सांगणारे भेटतील, पण चालावे स्वतःलाच लागते.